सोलापूर शहरातील बाळे आणि अक्कलकोट रोड परिसरात समृद्धी डेव्हलपरच्या वतीनं आधुनिक सोयींसह सज्ज असलेले ओपन प्लॉट प्रकल्प उपलब्ध असून मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत.
स्मार्ट सिटीमध्ये जलद गतीनं विकसित होत असलेल्या बाळे परिसरात तोडकर वस्तीजवळ एक अत्याधुनिक आणि नियोजनबद्ध वसाहत प्रकल्प नवनीत रेसिडेन्सी साकारत आहे. त्याचबरोबर सोलापुरातील अक्कलकोट रोड गारवा हॉटेलच्या पाठीमागे हायवेपासून 2 मिनिटांच्या अंतरावर ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प कृष्ण गुरु पार्क उभा राहत आहे. हे दोन्ही प्रकल्प सोलापुरातील विश्वासार्ह समृद्धी डेव्हलपर्स संस्थेचे असून घरकुलाचं स्वप्न साकार करू पाहणाऱ्या नागरिकांसाठी उत्तम पर्याय ठरत आहेत. या प्रकल्पांची सर्वात मोठी वैशिष्ट्ये म्हणजे महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर, 100% बँक लोन सुविधा उपलब्ध, बिगर शेती अर्थात NA जमीन, तसंच प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा उतारा, प्रकल्प परिसरात रहिवाशांच्या सर्व गरजांचा विचार करून अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यात प्रशस्त अंतर्गत रस्ते, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी आणि स्ट्रीट लाईट्स, ड्रेनेज, पाणीपुरवठा व्यवस्था, तसंच मनमोहक garden, children park, green space आणि खेळाचं मैदान, संपूर्ण प्रकल्पाला वॉल कंपाऊंड अशा अनेक सोयींचा समावेश आहे. येथील वातावरणसुद्धा निसर्गरम्य आहे. आम्ही साकारतो तुमचं स्वप्न या ब्रीदवाक्यासह समृद्धी डेव्हलपर्सनं हे प्रकल्प साकारले असून सुरक्षित, नियोजनबद्ध आणि आधुनिक वसाहतीचा एक नवा आदर्श निर्माण केला आहे. नवनीत रेसिडेन्सी या प्रकल्पातील 18 मीटर DP रस्ता नेक्सा शोरूम मार्गे महामार्गाशी जोडलेला आहे, तर 15 मीटर DP रस्ता कारंबा नाका मार्गे जोडलेला आहे. इच्छुक ग्राहकांनी नवनीत रेसिडेन्सी आणि कृष्णगुरू पार्क या दोन्ही ओपन प्लॉटच्या प्रकल्पांमध्ये आता फक्त मोजकेच प्लॉट्स शिल्लक आहेत. ग्राहकांनी अधिक माहितीसाठी आणि बुकिंगसाठी समृद्धी developers, Sayali heights, shop number 3, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर बाजारजवळ, सोलापूर इथं प्रत्यक्ष भेट द्यावी असं आवाहन समृद्धी डेव्हलपर्सचे संचालक संतोष मेनकुदळे आणि दीपक अडसूळ यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
आमचा एक प्रोजेक्ट चालू आहे, तो आहे नवनीत रेसिडेन्सी. तो प्रोजेक्ट आहे बाळे येथे तोडकरी वस्तीजवळ, ढेपे हायस्कूलच्या थोडंसं पुढं. तर याच्यामध्ये सध्या प्लॉट्स आम्ही अलॉट केलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही 60% प्लॉट विक्री झालेली आहे. आता सध्या थोडेच प्लॉट शिल्लक आहेत. त्याच्यामध्ये आम्ही महत्त्वाचं म्हणजे रोड, लाईट, ड्रेनेज लाईन, पाणी या सर्व सुविधा दिलेल्या आहेत. तसंच तिथे एक 5 एकर जे आहे ते ग्राउंडसाठी रिझर्व केलेलं आहे. चिल्ड्रन पार्क वगैरे आम्ही तिथं करणारच आहे. तर आपण येऊन प्लॉट खरेदी करायची तसदी घ्यावी.
आमची नवनीत रेसिडेन्सी येथे नवीन साईड ओपन झालेली आहे, तर प्रत्येक ग्राहकांनी एकदा अवश्य भेट द्यावी, कारण तिथं खूप चांगली सोयी सुखसुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तरी जे लोक प्लॉट घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी एकदा अवश्य भेट द्यावी व तेथे आम्ही चिल्ड्रन्स पार्क व 5 एकर भूमी आम्ही राखीव ठेवलेली आहे त्यासाठी, तर अवश्य एकदा भेट द्यावी.
दरम्यान प्लॉट खरेदी केलेल्या ग्राहकांनी आपण योग्य लोकेशनवर सर्वांगसुंदर असे प्लॉट घेतल्याचं समाधान व्यक्त केलं.
ज्यावेळेस आम्ही बघतो की ते जे त्यांचे जे डेव्हलपर्स आहेत, चांगल्या ह्यामध्ये सुविधा दिलेले आहेत. रस्त्याचे लय मोठे खड्डे होते, त्यांनी चांगल्या प्रकारे ह्याचा म्हणजे गाड्याने डांबरीकरण करून घेतलेलं आहे, ड्रेनेज आहे, पाईपलाईनची सुविधा आहे. इथूनच सोलापूर बसस्टँड, हॉस्पिटल अशा भरपूर सुविधा दिलेल्या आहेत. आणि त्यामध्ये माझे मित्र आम्ही चौघं मिळून 4 प्लॉट घेतलेत. आणखीन त्यासाठी घेतलेत की इन फ्युचरमध्ये इथला जे स्कोप आहे खूप काही चांगला होणार आहे, असे ह्या उमेदानं आम्ही घेतले. आणि त्यांचे चांगले जे डॉक्युमेंट्स आहेत ते मला वाटते की चांगले क्लिअर टायटल आहेत. आणि आम्हाला त्यांच्याकडून असा रिस्पॉन्स भेटला की त्यांच्या एक एक शब्द होता की आज जर तुम्ही इन्व्हेस्ट केलं, त्यांचाच नाही कुणाचेही असू द्या, माझा पण तेच होता की आज इन्व्हेस्ट केलं तर इन फ्युचरमध्ये त्याचा भरपूर फायदा भेटणार.
संदीप पोटे, बाळ्यामध्ये नवनीत रेसिडेन्सी यांच्यामार्फत एक 9 एकरमध्ये हा प्रकल्प साकारण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचे म्हणजे रस्ते, ड्रेनेज लाईन, पाण्याची व्यवस्था आणि आपल्या सोलापूर सिटीपासून फारच कमी अंतरावर या नवनीत रेसिडेन्सीने डेव्हलपमेंट केलेली आहे. तर या ठिकाणी मी प्लॉट नंबर 7 हा बुक केलेला आहे.
सोलापुरातील बाळे परिसरात तोडकर वस्तीजवळ साकारणारा नवनीत रेसिडेन्सी आणि सोलापुरातील अक्कलकोट रोड गारवा हॉटेलच्या पाठीमागे हायवेपासून फक्त 2 मिनिटांच्या अंतरावर ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प कृष्णगुरू पार्क या दोन्ही साईटची पाहणी करण्यासाठी इच्छुक ग्राहकांना समृद्धी डेव्हलपर्सच्या कार्यालयापासून 4 व्हीलरची मोफत सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे.